आला, आला, आला. गिऱ्हाईक आला ना.
बापा बाबा, हे गिऱ्हाईक तर भलतीच्याची दाढी वाढलेली. हा.
फुल दाढीवाला आहे रे.
कवा केलती का नाही बापा? बापा.
Hello, hello, hello.
हाय. रफाडात घेतो ना यायला आधी.
हॅलो.
बरं, बरं, बरं.
आय. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजामत बारीक. वारीक वारीक हजामत करीत बारीक. हजामत करीत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक
वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करतो हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक हजामत करीतो बारीक.
करू हजामत बारीक.
करतो हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
करतो हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करतो हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करतो हजामत बारीक.
वारीक वारीक
करू हजामत बारीक. वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करतो हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करतो हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
करतो हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक बारीक.
बोला ना. फवारा आणला का? आता काय झालं माहितीये का? जुन्या फवाऱ्यामध्ये हे लोक असे उशिरा दाढ्या करतात, त्या फवाऱ्यामध्ये केस जाऊ जाऊ बसले, त्याच्यामुळे ते फवारे काय चालणार, म्हणून असा एक जुगलबंदी फवारा तर केलेला आहे तयार. फवाऱ्यानं त्याला फवारतो मी, जरा थोडं थांबा. आय.
विवेक दर्पण, विवेक दर्पण आणा राव.
फवारा ते दुसरा.
हे देव का रे?
अरे विवेक दर्पण आयना दावो, वैराग्याचा चिमटा हलवो. विवेक दर्पण आयना दावो, वैराग्याचा चिमटा हलवो. आम्ही वारीक बारीक
करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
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 आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
आर हो.
गिऱ्हाईक लय दिवसाचं दिसायला व्हायला काहीच व्हायना. वाफा का काढ्या तर नव्हते वा बी लय याच्यात मधी. इतकी कशी दुर्दशा झाली, तुमचं घरदार पळून गेलं काय पंचमीच्या नेमका?
उदक शांती डोई घोळ, अंकाराची शेंडी पिळू. उदक शांती डोई घोळ, अंकाराची
शेंडी पिळू. आम्ही
वारीक वारीक करू हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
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 आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
आता बारीक करायची का ठोकर करायची? हा, काय हरकत नाही. आम्ही बारीक बारीक
करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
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 आम्ही बारीक बारीक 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 करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक
करू हजामत बारीक. बारीक बारीक करू हजामत बारीक.
विंगात बघत ना कस काय आली कस काय नाही, जमायली का नाही जमायली. हा, पुढच्या वर्षी मीच येणार आहे इथं पुन्हा डबल. तुम्हाला कसं गार गार वाटायचं का? हा, गावात नसेल ना असा फवारा भेटला.
पाणी कमी पडायला त्याला पाणी.
नाही, पाणी दुसरीकडे निघाल. आम्ही बारीक बारीक
करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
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 आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक
बारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक. आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
वाजणार बी खपकन वाजत नाही. हाय.
भावार्थाच्या बंगला झाड.
थांबा, थांबा. असं बाप्पा. थांबा, थांबा. थोडं थांबा, थोडं थोडं थांबा.
ए, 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 दीपू.
थांबा. भावार्थाचे
बगला झाड.
काम क्रोधे नखे काढो.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक.
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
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 आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक. आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
वारीक वारीक करू हजामत बारीक. ओ स्वर्ण देऊनी हात.
सेना राहिला निवांत. आम्ही बारीक बारीक
करू हजामत बारीक. वारीक वारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
हॅलो हॅलो, ऐका, आता पुढच्या वर्षी खळ्याच्या टायमाला येईन एक बार. आता हे उधारी देऊन सगळं काय करावं, पैसे द्यायना कोणी. अहो शॅम्पू पुढे देऊन काय करू मी? पोटापाठीसाठी काय पाहिजे? 2-3 लेकरं आहेत घरी. तुम्ही द्याला ना घ्याला आणि कापू कापू घ्याला, तसं कसं राव?
नुसतंच म्हणले शॅम्पू लावा आणि काय लावा.
हो, वरून शॅम्पू पाहिजे तुम्हाला, फवारा चांगला पाहिजे. बसायचं का तुम्हाला?
द्याला आणि घ्याला वाजवा.
नाही, घ्या ना करून. उधारी ते पुढच्या वर्षी द्या. बारीक करतो. वन साइड करायची का? आम्ही बारीक
बारीक बारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक.
आम्ही बारीक बारीक करू हजामत.